श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज आपण सुरू करीत आहोत पवित्र दत्तविजय ग्रंथाचे पारायण आणि पहिल्या अध्यायापासूनच श्री गुरुदेव दत्तांची करुणा, भक्तावरील प्रेम आणि दिव्य शक्तीचा अनुभव मिळू लागतो. ज्यांचे रूप अनंत, ज्यांची कृपा अपरंपार आणि ज्यांचे स्मरण केवळ करण्याचेही संकट क्षणात दूर होते. चला तर भक्तिभावाने शांत चित्ताने दत्तगुरूंच्या चरणी अर्पित करत सुरू करूया दत्तविजय ग्रंथ अध्याय 1 चे पारायण वाचन. श्री दत्तविजय अध्याय 1 पारायण. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय नम. ओम गणेश दत्त गुरुभ्ये नम. ध्यानम. सुरमुनी गणवेष्टितम हरिहर ब्रह्मादि आराधनम विद्या ज्ञान कला गुणनिधिम सिद्धेश्वरा नाम गुरो करुणा प्रेम शांती समाधी भूषण दाताच विश्वेजनाम. वंदे श्री दत्त परात्पर गुरु अज्ञान सहारिनाम. दत्तात्रेय हरिकृष्ण मुकुदो आनंददायक मुनी दिगंबरो बालो सर्वज्ञ ज्ञानसागर दिगंबर मुने बाला समर्थाय विश्वस्वामिनी परमहंसा महाशून्या महेश्वासा महानिधे. ओम हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम शून्य शून्याय विद्महे परमशून्याय धीमहि तन्नो परब्रह्मा प्रचोदयात. ओम दत्तात्रेय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम नमोजी गजवदना वृद्धी सिद्धी दाता दया घना बैसे ग्रंथी येऊनिया नमन माझे तुझ लागी. वंदू सरस्वती वाग्विलासिनी असंख्य विद्याची स्वामिनी. ग्रंथामध्ये राहुनी सिद्ध करी या ग्रंथाते नमन समस्त सुरवरा सिद्ध ऋषी योगीश्वरा यक्ष गंधर्व विद्याधरा विनम्र भावे प्रार्थितसे. हा श्री दत्त विजय ग्रंथ हो सर्वासमंत आणि सर्वांचे सामर्थ्य राहावे ग्रंथा माझिया. हा ग्रंथ व्हावा सदगुरु साधकाने ओ पहिला पारू भक्त काम कल्पतरू ऐसा व्हावा ग्रंथ हा. पठणे पुरवावे मनोरथ ऐहिक आणि आध्यात्मिक सर्वांसी मोक्ष प्राप्त व्हावा ग्रंथ पठणाने. ऐसी करिता प्रार्थना लागले ध्यान माझ्या मना चिदाकाशात दैवते नाना दिसो पाहती लागली. गणेश शिव कार्तिकेय सरस्वती पार्वती विष्णुदेव गायत्री गुरु दत्तात्रेय दिसो पाहते लागले. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ दुर्गा भगवती रुद्रभैरव मारुती वरदान देती ग्रंथाते. षोडशी त्रिपुर सुंदरी बाला राजराजेश्वरी महालक्ष्मी अंबा परमेश्वरी वरदान देती ग्रंथाते. व्हावया जनकल्याण होतसे ग्रंथ निर्माण सर्व इच्छा पूर्ण होतील ग्रंथ पठणाने. योगाचे होई ज्ञान देवता देती दर्शन सदभक्ता लागे ध्यान केवळ ग्रंथ पठणाने.
सर्व कष्टाचे निवारण श्री दत्त करतील जाण, ऐसे देऊनी वरदान गुप्त झाले देवते. नारायण प्रसन्न चित्त आभार देवाचे मानित, म्हणे ईश्वरा कृतकृत्य केले आजी मजला तू. अवतार झाले बहु होती तैसी नोहे दत्तमूर्ती, सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करवया. विविध रूपाने श्री दत्त पृथ्वीवरी राहती फिरत, ती रूपे आजपर्यंत चिरंजीव असती झाली. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती तिलोपा स्वामी समर्थ यती, अल्लम प्रभू ब्रह्मदो स्वामी जती स्वरूपे जाना दत्ताची. श्री चिदंबर दीक्षित महाअवतार बाबा प्रख्यात, साई गजानन सिद्ध स्वरूपे जाना दत्ताची. अनंगदेव आणि नवनाथ विविध धर्मातील सिद्ध, दादा कलंदर आणि बुद्ध स्वरूपे जाना दत्ताची. रूपे धरोनी अनंत लोकोद्धार करीती दत्त, जना सन्मार्ग लावित ऐसे कार्य तयाचे हो. ऐसे चिरूप प्रकटत नाम श्री दत्तावधूत, पूर्ण रूपेण भागवत जगद्वारा प्रकटतसे. रत्नागिरी ग्रामात होता एक भक्त राहत, नाम मधुकर असत असे अत्रिगोत्राचा. DattBhakti गृहात पिढ्यानपिढ्या असे चालत, मधुकर DattBhakti रमत मनोभावे करुनिया. अक्कलकोट स्वामी समर्थ ते साक्षात प्रभू दत्त, देव मामलेदार शिष्य असत तया स्वामी समर्थांचे. त्याचे शिष्य घाग महाराज येती पहा रत्नागिरीत, मधुकरासी भेटत आदेश देती दत्ताचा. म्हणती भगवान दत्त तुझ्या उदरी येत असत, हा निरोप देण्याप्रत स्वामी समर्थ सांगितले. ऐसे परी भगवान दत्त भुवरी जाण प्रकटात, भाद्रपद महिमा पौर्णिमा असत तये दिवशी अवधारा. विजयनाम सर्वस्तर शके 1875, मीनरास मिथुन लग्न गुरुवार पहा दत्त प्रकटले. राशी लग्न पाहोन ज्योतिषी करीती वर्णन, जगोद्वारा कारण पहा दत्त प्रकटले. पूर्ण परब्रह्मा अवधूत लोकोद्वारार्थ अवतरत, गुप्त रूपाने कार्य करीत कळो नेंदिल कोणाशी. जैसे ईश्वर सारे करतो परंतु तो कोणा न दिसतो, तैशा परी सर्व करता असोनी अलिप्त राहील हा. पाप जगाचे खेचल भक्तिभाव वाढविल, कुप्रथा नष्ट करील दैवी लहरी सोडून या. जग आध्यात्मिक करेल ध्यान मार्ग दाखवेल, सदा प्रवृत्ती निर्माण करेल ऐसे अद्भुत देव हा. करील पृथ्वीचे कल्याण मानवतेचे वातावरण, मोक्ष असख्या लागोन देईल जाना दत्त हा. ऐसे ज्योतिषी सांगत म्हणती दत्त साक्षात भूमीवरी प्रकटला म्हणत जगदोद्धारा कारणे. मूळ पुरुष निराकार प्रकटला पहा ईश्वर, परी सोडून घरदार वनांतरी जाईल हा. 12 वर्षापर्यंत राहील गृही निश्चित, तदनंतर जगदोद्धारात सोडील आपुल्या गृहासी. ऐसे सांगून ज्योतिषी गेले आपुल्या गृहासी. नामकरण दत्तात्रेय विधीसी करीती पहा माता पिता. दत्त नामे साक्षात दत्तात्रेय सोय अवधूत, वाढो तेथे लागत जगोद्धारा कारणे. 2 मासाचे बाळ असत प्राणभार ब्रह्मारंध्री चढवीत. माता पिता दुःखित झाले मृत म्हणूनिया. सगळे सोयरे जमत उत्तर क्रिया करो पाहत. अकस्मात एक अवधूत प्रकट तेथे झाले. छोकरा किधर है म्हणत सरळ घुसती घरात. अंकावरी पित्याच्या दत्त असे समाधिस्थ पडलेला. खेचून बाळासी घेत थप्पड ब्रह्मारंध्री लावीत. बाळ होऊन जिवंत रडो पहा लागला. पित्या हाती देऊनी बाळ गुप्त झाले तात्काळ. विस्मय लोक सकळ पाहत तेव्हा राहिले. सर्व आनंद होत म्हणती दत्त साक्षात प्रकट होऊन येथ पहा बाळा ते वाचविले. ऐसे परी बाल दत्त हळूहळू असती वाढत. एकपाठी एकाग्रचित्त अनुभवा ऐसे येतसे. पिता रोज पूजा करीत गीता स्तोत्रे वाचत ते सर्व पाठ होत केवळ श्रवण करोनिया. 2 वर्षाचे बालदत्त असती अंगणी खेळत. हिमालयातील महासिद्ध गृहा येथे झाले. सिद्ध म्हणे मधुकरासी दत्तात्रेय नांदे तव गृहासी. हे देव रहस्य महाहर्षी आलो तुझला सांगावया. लोकोद्धारा अवतार धरोनी येती हरिहर. तैसा हाही दत्ता अवतार झाला असे परियसा. हा न राहील गृहात 12 वर्षी गृह त्यजित भ्रमण करील वरील भारतात लोकोद्धरा कारणे. ऐसे पितया ते सांगत 3 दिवस गृही राहत. त्या सिद्धापासी असत एक चमत्कारी मडके ते. त्या मडक्यातून पदार्थ काढून मुलासी देत. रात्री मडक्यासी दावीत उशी करून निजतसे. 3 दिवस राहून तेथ हिमालयी प्रयाण करीत. ऐसे अनेक सिद्ध येती भेटण्या दत्ताला. 4 वर्षाचे असता दत्त सिद्ध येती अकस्मात. गाणगापुराहून आलो म्हणत बाळा पाहाया कारणे. मधुकर करी स्वागत बाळा चरणावरी घालीत. भोजन सिद्धासी वाढीत चरण प्रक्षालन करोनिया. भोजनानंतर ते सिद्ध सर्वांशी आशीर्वाद देत. श्री गुरुचरित्र ग्रंथ देत पठन या ते करी म्हणती. सर्वांचा निरोप घेत आणि गृहाबाहेर येत. उभे राहून अंगणात गुप्त होती ते धवा. विस्मये सर्व पाहत म्हणती दत्त साक्षात गाणगापुराहून येत ग्रंथ देण्या कारणे. तैपासून घराण्यात गुरुचरित्र वाचले जात. ती प्रथा अद्यापपर्यंत आहे पहा चाललेली. 6 वर्षाचे असता दत्त आणखी एक येती सिद्ध चांदीची दत्त मूर्ती देत मंत्रोपदेश करुनिया. तेव्हापासून बालदत्त बैसो लागले ध्यानस्थ. प्रहर निघून जात परी न भंगे ध्यान ते. तैसेची जाऊले एकांतात वृक्षातळी ध्यान करीत. श्री दत्त जय दत्त जप करीत अहोरात्र श्री स्वामी. 7वे वर्षी मारुती बालदत्तासी भेट देती. ब्रह्मांड फिरवून आणीती. ऐसे करीती नित्य ते. बालदत्तासी नित्य मारुती ब्रह्मांड फिरवीत. देवदेवता दाखवीत अनेका अनेक लोका नेऊनिया. 7 वर्षाचे बालदत्त मारुती योग शिकवीत. सोहम ध्यान करी म्हणत आत्मसुखाते पावया.
सो म्हणावे श्वास घेता, हम म्हणावे श्वास सोडिता, ऐसे सोहम ध्यान करिता समाधी लाभ होतसे. तैसेची कुंडलिनी जागृत, चक्रेही होती जागृत, चिदाकाशात प्रवेश होत सोहम ध्यान साधनेने. सोहम हंसा ब्रह्मा ऐसे करी गायन, हे निर्गुणाचे ध्यान म्हणून मारुती सांगतसे. नरा ते करी नारायण, चिदाकाश महाशून्य, सिद्ध महासिद्धाचे साधन सांगे मारुती दत्ताला. निर्विचार करावे मन, सदा राहावे विचार शून्य, परब्रह्म प्राप्तीचे साधन म्हणून मारुती सांगतसे. काही न करवी कल्पना, तेने ब्रह्म हाता येते जाना, त्यजिता विचार कल्पना सिद्धावस्था येतसे. ईश्वर प्राप्तीच्या गृह साधन मारुती सांगे दत्ता लागून, तेने पाहुनी समाधान साधनी निमग्न होतसे. दर्शनासी लोक येत, तयाचे कष्ट निवारित, विभूती तीर्थ देत मंत्रोनिया भक्तांना. एके दिनी पिता पाहत स्वामी बैसले ध्यानस्थ, सर्पछत्र धरित डोक्यावरी स्वामीच्या. वर्ष 12वे लागत स्वामी सर्वांचा निरोप घेत, लोककल्याण कारणार्थ निघाले गृह त्योजनिया. परोपकारार्थ इद शरीम, ईश चिंतनार्थ इद मन, विवेकार्थ इद बुद्धी, ब्रह्मज्ञानार्थ जीवनम. मानवी जीवनाचा अर्थ एका श्लोकात स्वामी संगत, परोपकार दान कर म्हणत, कल्याण व्हावया जन्माचे. दाने लक्ष्मी प्रसन्न होत, दाने बुद्धी स्थिर राहत, इह परत्र साधत परोपकार दान करोनिया. सर्व येथे राहणार, काही न येई बरोबर, सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगाती. भरो शांतीने विश्व व्हावे आध्यात्मिक विश्व, भक्ती ज्ञान प्रेमयुक्त व्हावे अखिल विश्व हे. ऐसे लोक उपदेशित स्वामी तीर्थयात्रा करीत, औदुंबर नृसिंहवाडी पाहत गाणगापुरी पोचले ते. लोककल्याणार्थ शक्ती ठेवित म्हणून सर्वत्र फिरत, ऐसे परी फिरत फिरत त्र्यंबकक्षेत्री पोचले ते. ब्रह्मागिरी त्र्यंबकेश्वर यासी पाहुनी गुरुवर, अंजनी पर्वतावर जाऊन पहा राहिले ते. तया अंजनी पर्वतावर राहती एक ऋषीवर, गुप्त रूपे तेथवर कृतयुगापासून या. तयाच्या सहवासात काही काळ दत्त राहत, तेथून मग पुढे निघत कार्य आपुले करावया. सप्तशृंगी देवीसी नमून नर्मदा अरण्यात करीती प्रयाण, ओमकारेश्वरासी येऊन काही काळ राहिले ते. स्वामीसी खाद्यपदार्थ स्वये नर्मदा आणीन देत, सर्पछत्र कर्पूनर्धर भेटत एक योगी स्वामिनी. एकदा त्या अरण्यात बैसले असती स्तोत्र म्हणत, एक शिळा सरकत गृहद्वार दिसतसे. एक ऋषी बाहेर येत स्वामीसी घेऊन सांगात, गृहे माझे प्रवेशात भूगर्भात असलेल्या अनेक ऋषी समाधिस्थ तेथे बैसलेले असत. ऋषी स्वामी ते सांगत, आपण यातील एक असा. सृष्टी आरंभापासून ऋषी समाधी लावून येथे बैसले असून आपण कार्य करीत असा. लोकोद्धारार्थ आपण अनेक अवतार घेतले जाण, सन्मार्ग जना दावून मुक्ताने का केले हो. काही दिन राहून तेथ गिरनार पर्वती येत, तेथील पादुका स्थानात येऊन या पोचले ते. दत्त पादुका स्थानात साधू स्वामीची पूजा करीत ते स्थान करून जागृत पुढे पाहते चालले. अबू पर्वतावरी येत बैसती दत्त घुमटीत साधू पूजा करीत श्री स्वामीची ते धवा. गुर्जर प्रातीचे साधक स्वामीसी प्रार्थना करीत अध्यात्मयोग आम्हा प्रत कृपा करुणी सांगावा. ते सर्व ब्रह्मज्ञान आत्मज्ञान योगज्ञान पुढील अध्यायी वर्णन करुणी तुम्हा सांगतसे. या अध्यायाचे करिता पठन त्यासी मिळे योग साधन. परब्रह्मप्राप्तीचे खून वर्णिली असे येथे हो. त्या ओवीत काढावे शोधून आणि ते तैसे करावे साधन. मुक्ती मार्गाचा सोपान आहे येथे सांगितला. स्वस्ती श्री दत्त विजय ग्रंथ ही अक्षरे नव्हे अमृत प्रशिता अमर होत मोक्ष मार्गाचे साधन हे. अध्याय पहिला ओवी संख्या 101 वाचून झालेले आहेत. दत्तगुरूच्या मंगलचरणाने सुरू झालेला हा पहिला अध्याय आपल्याला सांगतो की जीवनात संकट असो, अडथळा असो किंवा मनात अंधार असो, दत्ताचं नाम, दत्ताचं स्मरण आणि दत्तविजय ग्रंथाचं पारायण हे सर्व दुःख दूर करून प्रकाश देतात. जर तुम्हाला हा अध्याय ऐकून समाधान, शांती किंवा सकारात्मक ऊर्जा मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, दत्तभक्तांमध्ये शेअर करा आणि पुढील अध्यायाचे पारायण ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. काय चुकलं असेल तर माफी असावी. दत्तकृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढच्या अध्यायामध्ये.